सभी का हार्दिक स्वागत भारत कला दर्पण न्यूज नेटवर्क में हम आपका दिल से स्वागत करते हैं. आइए सुनते हैं कुछ खास खबर इस बाइकर के बारे में. आपलं हार्दिक स्वागत. निसर्ग आणि पर्यटन स्थळ, अध्यात्म, श्रद्धा आणि भक्तिभावनेच्या माध्यमातून तीर्थक्षेत्रांचं पर्यटन. एक कुटुंब, एक परिवार, मित्रमंडळी पोहोचले अंबादेवीच्या दर्शनाला या नवरात्रीमध्ये आणि एक सुंदर असं मालखेडचं हे अंबादेवीचं मंदिर प्रशस्त आणि अगदी नयनरम्य वातावरणामध्ये मुलं, स्त्रिया, पुरुष नमस्कार, प्रणाम आणि आशीर्वाद यासोबतच सुंदर अशा गीतगायनामध्ये सुद्धा तबला पेटीवर ताल धरणारी ही कौटुंबिक पारिवारिक मंडळी. पर्यटन स्थळ भरपूर आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, अमरावतीच्या आजूबाजूला. मागच्या वेळी आपण जसं तपोवनेश्वरचं दर्शन घेतलं, तर या कुटुंबाने यावेळी मालखेडच्या अंबादेवीचं दर्शन घेतलं आणि एक नवीन आनंद मिळाला. दीपमाळा, 700पेक्षा जास्त दीप प्रज्वलित करण्याचा एक मानस या माध्यमातून या मंदिर देवस्थाननं दरवर्षी ठरवलेला आहे आणि या नवरात्रीतसुद्धा देवी मातेच्या कृपादृष्टीमध्ये अंबादेवीच्या या मंदिरात हा दीपोत्सवसुद्धा साजरा झाला आणि त्याचा अनुभव आम्हाला सुद्धा मिळाला. भक्ती, श्रद्धा आणि विश्वास, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आई अंबाबाई जगदंबा कुलस्वामिनी, मग तिचं दर्शनसुद्धा तेवढंच प्रेमळ आणि मनाला मनोरंजक आत्मशक्ती देणारं असणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता या दीपमाळांना प्रत्येकाच्या नावाने आणि नंबरनी हे दीप इथे प्रज्वलित होत होते.
2 महिने आधी.
पहिल्यांदा असा सोहळा आमच्या या कौटुंबिक मंडळींनी बघितला, पण या आधीसुद्धा व्हिजिट केलेल्या आमच्या काही मंडळींनी त्याची ख्यातीसुद्धा अगदी व्यवस्थित समजावून सांगितली.
हो ना, बुकिंग झालं आहे वाटतं. हो ना.
वाढवलाय, म्हणजे संख्या वाढतात तसं वाढवलं.
भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही आपणाला अशी एक विनंती वजा नम्र आवाहन करतोय, आपल्या महाराष्ट्रामधील, विदर्भामधील, अमरावतीच्या आजूबाजूच्या या परिसरातल्या या सुंदर अशा आध्यात्मिक तीर्थक्षेत्रांना निसर्गरम्य परिसरामध्ये जे आपण अनुभवतो तो खरंच अनुभव घेणं तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल.
दसऱ्यापर्यंत.
तर आवाहन असं आहे की तुम्ही नक्की भेट द्यायची आहे आणि याचं सौंदर्य, इथली स्वच्छता, इथली साफसफाई, आणि इथलं मातेचं, या देवी देवतांचं, संत महात्म्यांचं प्रेमसुद्धा घ्यायचं आहे. पण तो सहवास, तो सहभाग आणि ते सहकार्य तुम्हाला तेव्हाच मिळू शकतं जेव्हा तुमची टीमसुद्धा तुमच्यासोबत हा आनंद सोहळा, हा प्रवास अनुभवेल. त्यामुळे मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत नक्की तुम्ही या क्षेत्राला व्हिजिट करावी आणि आनंद घ्यावा. हेच भारत कला दर्पणच्या वतीने आपणास नम्र आवाहन. आणि जय माता दी, जगदंबा महालक्ष्मी कुलस्वामिनी आई तुळजाभवानी की जय. धन्यवाद. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कसाठी खास स्थानिक रिपोर्टर.
शंख चक्र करी विराजितसे, पद्मकमंडलु हाती शोभते. शंख चक्र करी विराजितसे, पद्मकमंडलु हाती शोभते.
महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळांना भेटी, प्रवास, भटकंती या जीवनाच्या आवश्यक गोष्टी झालेल्या आहेत. कारण आपली लाईफस्टाईल खूप बिझी असते आठवडाभर. मग शनिवार, रविवार किंवा महिन्यातनं एकदा तरी आपण आपल्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत नक्कीच निसर्गरम्य स्थळी एखाद्या आध्यात्मिक श्रद्धापीठाला किंवा तीर्थक्षेत्राला जाणं अपेक्षित आहे. मित्रमैत्रिणींनो, हा वेळ आपण स्वतःसाठी, कुटुंबासाठी, मित्रमैत्रिणींसाठी आणि आपल्या आनंदी जीवनासाठी देणं अपेक्षित आहे, गरजेचं सुद्धा आहे. तेव्हाच कुठे मनबुद्धी शरीर आनंदी, निरोगी आणि हसत खेळत राहील. चला तर अशाच एखाद्या सुंदर स्थळाला पुनश्च एकदा नव्याने भेट देण्याचा आपल्याला जर ती संधी मिळाली तर नक्कीच तुमच्याशी आम्ही शेअर करू. तोपर्यंत आम्ही आपली रजा घेतो. धन्यवाद. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कसाठी खास तुमचे स्नेही आशिष आणि सई.
सामोना पुरती जय देव जय देव.
दुर्गे दुर्घटभारी संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता.
दुःख वारी जय देव जय देव.
जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर विश्ववरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी पापा तुझ्या नाही चारी पडलो परंतु न बोले काही.
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा वालिए। ओ प्रेम से बोलो जय माता, ओ सारे बोलो, ओ आते बोलो, जाते बोलो, ओ कष्ट निवारे जय माता, ओ पार उतारे देवी माँ भोली, भर दे झोली।